हे सगळं घडणार आहे. हे मनोज जरांगे पाटील ते राहतात कुठे शोधलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, तो कारखाना कोणाचा आहे अध्यक्ष महोदय, याची भूमिका घ्या अध्यक्ष महोदय. त्या ठिकाणी आलेली दगडं कोणाच्या कारखान्यातलं आले अध्यक्ष महोदय, त्याची माहिती घ्या अध्यक्ष महोदय. या आंदोलनात जेसीबी आणि त्या ठिकाणी टँकर कोणाच्या कारखान्यातनं आले अध्यक्ष महोदय, ते सदस्य कुठल्या पक्षाचे आहेत अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, या सगळ्या मागे जर भूमिका एका व्यक्तीच्या समर्थनाची, एका पक्षाची, राष्ट्रवादी काँग्रेसची असेल अध्यक्ष महोदय, एका त्या कारखान्याच्या मालकाची असेल अध्यक्ष महोदय, तर अध्यक्ष महोदय मी आज मागणी करतो अध्यक्ष महोदय, एस आय टी लावा अध्यक्ष महोदय. माननीय उपमुख्यमंत्र्यांना आदेश द्या, या प्रकरणाची एस आय टी लावा, सगळं माहिती समोर आली पाहिजे अध्यक्ष महोदय. एस आय टी मार्फत चौकशी कालबद्ध पद्धतीने झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे आशिषजी,
मराठा समाजाच्या बाजूने आम्ही आहोत, पण आमच्या जीवाला धोका आहे. आणि रचना, योजना, कटकारस्थान एका कारखान्यातून चाललंय, एका घरातून चाललंय, याची एस आय टी चौकशी अध्यक्ष महोदय झालीच पाहिजे अध्यक्ष महोदय.
बरोबर आहे, बरोबर आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.